नमस्कार, शासन जार यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या दोन भत्त्यामध्ये मोठी वाढ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. वर्ग चार कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या या दोन भत्त्यामध्ये वाढ करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील वर्ग चार चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या शिलाई दर व धुलाई भत्त्यामध्ये सुधारणा करण्यास मंजुरी दिली गेली आहे. शर्ट पॅन्ट शिलाई दर दोन वर्षातून एक वेळा दिला जाणारा शर्ट पॅन्ट शिलाई ही यापूर्वी दोनशे पन्नास रुपये प्रति जोडी एक शर्ट व एक पॅन्टकरिता देण्यात येत होता. आता यामध्ये सुधारणा करून सुधारित दर हे सातशे पन्नास रुपये प्रति जोडी एक शर्ट व एक पॅन्ट करण्यात आला आहे. ब्लाऊजचा शिलाई दर यापूर्वी पन्नास रुपये प्रति ब्लाऊज, तर आता सुधारित दरानुसार प्रति ब्लाऊज दोनशे पन्नास रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे. सदर दर प्रति दोन वर्षातून एकदा करिता आहे. धुलाई भत्ता यापूर्वी धुलाई भत्ता दर हे पन्नास रुपये होते, तर यामध्ये वाढ करून सुधारित दर दोनशे पन्नास रुपये करण्यात आले आहे. यामध्ये वेतनात चक्क दोनशे रुपयांची वाढ झाली आहे. लोकर गणवेश चार वर्षातून एक वेळा लोकर गणवेश शिलाई चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना मिळते. यापूर्वी याचे दर तीनशे पन्नास रुपये इतके होते, तर सुधारित दर हे पंधराशे रुपये असे करण्यात आले आहे. धन्यवाद.